आज एक रोमॅन्टिक कविता घेऊन येतोय. कवितेचं नाव आहे भेट. भेट तुझी रोज तरी, भेट तुझी रोज तरी भेटीचा मोह उरे, गुंजतात आठवणी डोळ्यांचा डोह भरे. शांत सखे पडलेली, शांत सखे पडलेली छान शुभ्र चांदरात, गंधवीणा झंकारे प्रीतीची अंतरात. गुलबक्षी हात तुझे, गुलबक्षी हात तुझे गुलाबास लाजविती, लाघवसे बोल सखी प्रेम भाव जागविती. काय सखे नाते हे, कुठलेसे बंधन हे, ऋतू तुझ्या प्रेमाचा फुलले ग अंगण हे. लक्ष लक्ष हातांनी, लक्ष लक्ष हातांनी पेरतेस चंद्रमास, विरघळतो दोघेही एक होय उभय श्वास. पल्लव हे नेत्रांचे, पल्लव हे नेत्रांचे गझलेचे शेर सखे, व्यापतात घालतात काळजात घेर सखे, काळजात घेर सखे.